ॐ वंदे स्वरूपानंदं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामी भक्त व दा भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प दुसरे भाग पहिला. एकोणीसशे साठ एकसष्ट हा कालखंड आहे. दुसऱ्या पुष्पाचं शीर्षक आहे नित्यनेमे सिद्ध स्मरण करावे भावे सोहम ध्यान. नोकरीतील कटकटी वाढू लागल्या, पण श्रींच्या चौदा ऑक्टोबर एकोणीसशे साठच्या पत्रानं मामा निर्धास्त होते. तरीसुद्धा आता पुन्हा एकदा श्रींच्या दर्शनास गेलं तर शांती लाभेल असं वाटू लागलं. नोव्हेंबरमध्ये जाण्याचं निश्चित केलं. श्री बाबा महाराज सहस्रबुद्धे यांच्या जयंती उत्सवास पुण्यास दोन आणि तीन नोव्हेंबरला हजर राहून दिनांक पाच नोव्हेंबरला श्रीयुत के दा भट यांच्यासह मामा पावसला निघाले. दिनांक सहा नोव्हेंबरला बारानंतर श्रींचं दर्शन झालं. दर्शन प्रसंगी श्री म्हणाले, सतत सोहम अनुसंधानात असता साक्षीवृत्तीनं सतत आनंद भोगता येऊ लागतो. संसाराचे आघात सुलभतेनं सहन होऊ लागतात. देवभक्त ऐक्यानंदातच राहतात. उगाच नसत्या चिंता करून आत्मरूपाचा विसर पडू देऊ नये. मनाची उद्विग्नता वाढवू नये. देवावर भार टाकून निष्काळजी राहावं. हे ऐकून मामांना प्रसन्नता वाटली. नंतर श्रींनी मामांना ज्ञानेश्वरी अध्याय चौदा श्लोक सव्वीस वाचावयास सांगून त्याखालील सर्व ओव्या वाचावयास सांगितल्या. त्या ओव्यांचा अर्थ एका शब्दात सांगताना श्री म्हणाले, सर्व तोच आहे, सर्व सृष्टी त्याचंच रूप आहे.
दूध दही, लोणी तूप मूळ एकच. नंतर प्रतिबिंबवनी बिंबवरी प्रभेची जैसी उजरी ते सोहम वृत्ती अवधारी तैसी होय. ऐसे निमग परस्परे ते सोहम वृत्ती जै अवतरे तै तियेही सकटसरे आपैसया. भक्त हा ईश्वरापासून वेगळा राहतच नाही. ज्याच्या ठाई सोहम भाव अखंडित आहे अशा भक्ताचा तो सोहम भावही शेवटी ईश्वराच्याच ठाई तदाकार होऊन सोहम वृत्तीही मावळते आणि तो आत्मरूपच होतो. ज्ञाता ज्ञेय ज्ञान सर्व एकरूपच होतं. हीच एकनिष्ठ भक्ती. रात्री श्रींनी श्री गुरुदेव रानडे यांचं चरित्र मामांच्या हातात देऊन म्हटलं, ह्यातील संतसंग हा भाग वाचा. त्यातील महत्त्वाचे मुद्दे असे होते, जो साधन मार्ग सांगितला तो प्रत्यक्ष आचरणात आणण्यास प्रोफेसर रानडे यांच्या मते सत्संगाची फार आवश्यकता आहे. परमार्थ हा ज्याचा त्यानंच साधावयाचा असतो. ही एका पाऊलाची वाट आहे हे सर्व खरं, परंतु परमार्थ एकट्यानं होणं कठीण हेही तितकंच खरं. कारण माया साधकाचे पाय मागे ओढीत असते. साधन सतत चोवीस तास होऊ शकतं असंही नाही. साधक ध्यानातून उठून बाहेर आल्यावर बाह्य जगाचे आघात त्याच्या कानावर सारखे होत असतात आणि त्यामुळं त्याची पारमार्थिक वृत्ती टिकणं फार अवघड असतं. आत्मानात्मविचाराचा कोश करून त्यात सतत राहणं निदान साधकदशेत तरी शक्य नाही. साधकाच्या भोवती आत्मबोधाचा पिंजरा निर्माण होईल तर देहवैकल्याचा किंवा अहंकाराचा वारा त्याला लागणार नाही हे खरं, परंतु तो होईपर्यंत त्याला फार जपून चालावं लागतं. ह्यासाठी संतसंग अत्यंत आवश्यक आहे. प्रोफेसर रानडे यांच्या पारमार्थिक जीवनाचा इतिहास पाहिल्यास त्यांनी वारंवार गुरुगृही राहून संतसंगाचा लाभ घेतल्याचं स्पष्ट दिसतं. वाचन संपल्यावर श्री म्हणाले, ध्यानातून उठल्यावरही सर्व व्यवहार करताना देखील सोहमचं अनुसंधान राखण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे बाह्य जगाचे आघात मनावर कमी होतील, साधकानं वर्षातून एखादा महिना जरी गुरु सान्निध्यात सेवा, भजन, साधना केली तरी अकरा महिने साचलेली घाण, मळ धुवून जाऊन स्वस्वरूपी राहण्यास मदत होते. गुरु सान्निध्य साधक अवस्थेत काही काळ हवंच. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.